नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्य यावरती महत्त्वाचे असणारे भूगोलाचे दोनशे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला टी सी एस पॅटर्न आणि I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोलावरती प्रश्न जे आहेत हे कव्हर केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांनाही जाऊन जॉईन करा, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, अतिपर्जन्याच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? मित्रांनो, यापूर्वी आपण एकशे पन्नास प्रश्न जे आहेत हे एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. अतिपर्जन्याच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळून येते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जी जांभी मृदा आहे ही अतिपर्जन्याच्या प्रदेशामध्ये आढळून येते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गाळाच्या मृदेचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन वेळापेक्षा जास्त पोलीस भरतीमध्येच विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. गाळाच्या मृदेचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर तापी नदी खोऱ्यामध्ये गाळाच्या मृदेचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोकण किनाऱ्यालगत सखल प्रदेशाकडून सह्याद्रीकडे पाहिल्यास डॅश दिसतो. म्हणजे प्रश्न थोडासा समजावून घ्या. ज्यावेळी आपण कोकण किनाऱ्याच्या सखल प्रदेशाकडून सह्याद्रीकडे पाहतो त्यावेळेस तो सह्याद्री कसा दिसतो आपल्याला, तर तो दिसतो डोंगर रांगेसारखा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात संत तुकाराम वनग्राम योजना कधी सुरू करण्यात आली होती? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम वनग्राम योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होत राहील. तर लक्षात ठेवा, संत तुकाराम वनग्राम योजना ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या बेसिक माहितीवरती महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी लक्षात ठेवा. सर्वात पहिला प्रश्न आहे राज्य प्राणी, राज्य फूल आणि असे जे काही राज्यावरती आधारित असणारे घटक आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर शेकरू हा जो आहे हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे आणि हा प्राणी पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर अभयारण्य आहे त्या अभयारण्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. आणि लक्षात ठेवायचे की जो शेकरू आहे तर हा खार या वर्गातील मोडणारा एक प्राणी आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल शेकरू. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी अंदाजे डॅश किलोमीटर एवढी आहे. पहा आपल्याला काय विचारलंय, पूर्व ते पश्चिम महाराष्ट्राची लांबी अंदाजे किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर अंदाजे आठशे किलोमीटर एवढी जी आहे ही महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत? मित्रांनो आतापर्यंत खूप महत्त्वाचा असणारा हा व्हिडिओ आहे आणि हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. आपल्याला आतापर्यंत विचारले पहा जिल्हे किती आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुके किती आहेत, पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रशासकीय विभाग किती आहेत. तर या ठिकाणी तीन प्रश्न थोडेसे समजावून घ्या. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि तालुके आहेत पहा तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि प्रशासकीय विभाग येतात पहा सहा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोंबडीची जात आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये कडकनाथ, जमनापरी, बंगाली आणि गीर, तर यापैकी कोंबडीची जात कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर कडकनाथ. लक्षात ठेवा कडकनाथ जी आहे ही कोंबडीची जात आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, एन डी ए म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी राज्यात डॅश या ठिकाणी स्थित आहे. आपल्याला एन डी ए वरती दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. सर्वात पहिला प्रश्न काय विचारला जातो की एन डी एचा फुल फॉर्म काय आहे. लक्षात ठेवा एन डी एचा फुल फॉर्म आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी. दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या राज्यामध्ये आहे, तर महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आणि तिसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या ठिकाणी आहे, तर पुणे या ठिकाणी असणार आहे एन डी ए. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात उंच असणारं शिखर. महाराष्ट्रामध्ये आपण जेवढे काही महत्त्वाचे सात शिखरं आहेत तर ते उंचीनुसार आपण एक वेळा घेतलेले होते, त्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर जे आहे तर ते आहे पर्याय क्रमांक चार, तर कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. आणि कळसुबाई या शिखरालाच महाराष्ट्राचे एव्हरेस्ट या नावाने देखील ओळखलं जातं. याच्याविषयी अजून एक प्रश्न घ्यायचा झालं तर कळसुबाई जे आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे लक्षात ठेवा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणार हे ठिका कळसुबाई हा सर्वोच्च शिखर आहे. दुसरा प्रश्न यावरती विचारला जातो की कळसुबाईची उंची किती आहे, तर उंची किती आहे हे मला आपण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे? आपल्याला जेवढे काही प्रश्न जनगणनेवरती विचारण्यात आले आहेत ते सर्वच्या सर्व दोन हजार अकरा वरती विचारले होते, कारण यामध्ये दोन हजार अकरा नंतर अद्यापही म्हणजे पंधरा वर्ष झाले तरीही आतापर्यंत जी जनगणना आहे ती झालेली नाही. लक्षात ठेवायचे, लोकसंख्या जनगणना ही दर दहा वर्षानंतर घेतली जाते. शेवटची दोन हजार अकरा मध्ये झाली होती, म्हणजेच दोन हजार अकरा वरचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. प्रश्न काय आहे, महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जन जनगणनेनुसार किती आहे? तर ती आहे पर्याय क्रमांक तीन, तीनशे पासष्ट इतकी असणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते शहर कुंडलिका नदीच्या काठावरती वसलेले आहे? कुंडलिका नदीच्या काठावर वसलेलं शहर कोणतं आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जालना पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर सुद्धा लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक एक तर जालना हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. वनरक्षक भरतीसाठी सुद्धा हा प्रश्न लोकांनी पाठ करून ठेवा. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यानाला नवीन नाव देण्यात आलेलं आहे आणि ते नाव देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक एक तर पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असं याचं नवीन नाव असणार आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? प्रश्न लक्षात ठेवा, राष्ट्रीय महिला शेतकरी दिवस हा कधी साजरा करण्यात येतो आणि हा केला जातो पंधरा ऑक्टोबर या दिवशी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून खालीलपैकी कोणत्या नदीला ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. जी महाराष्ट्राची नदी प्रणाली आहे त्यावरती हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून कोणत्या नदीला ओळखलं जातं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तर कोयना नदी जी आहे तर कोयना या नदीला ओळखलं जातं पहा महाराष्ट्राची जीवनरेषा म्हणून. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आहे पहा यानंतरचा, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? आतापर्यंत आपल्याला सोळा वेळापेक्षा जास्त हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. दरकेसा टेकड्या महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन तर गोंदिया हा जो जिल्हा आहे पहा गोंदिया हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये आढळतात दरकेसा टेकड्या.
यानंतरचा प्रश्न आहे, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश होते व रुंदी उत्तरेकडे डॅश आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. एकाच प्रश्नामध्ये आपल्याला दोन रिकाम्या जागा विचारलेल्या आहेत. तर कोकण प्रदेशाची जी उंची आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे कशी होती, तर ती पूर्वेकडून पश्चिमेकडे लक्षात ठेवा कमी होते आणि रुंदी जी आहे ती उत्तरेकडे जास्त होते. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक तीन, पहिली रिकामी जागा आहे कमी आणि दुसरी असणार आहे जास्त. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, प्रत्येक प्रदेशाचा समतोल राखण्यासाठी एकूण भूमीच्या किती टक्के क्षेत्र वनांखाली असणे आवश्यक असते? प्रश्न समजावून घ्या. प्रत्येक प्रदेशाचा समतोल म्हणजे समान तोल जर राखायचा असेल तर एकूण जेवढं काही क्षेत्र आहे, भूमिक्षेत्र आहे, तर त्यापैकी किती टक्के वनाखाली क्षेत्र असणं गरजेचं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तर तेहतीस टक्के वनक्षेत्र जे आहे हे वनांखाली असणं गरजेचं असतं, तेव्हाच एखाद्या प्रदेशाचा समतोल राखला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आपल्याला विचारलंय की व्याघ्र प्रकल्प कोणता आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प जो आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा असणारा व्याघ्र प्रकल्प आहे. काही काही पुस्तकामध्ये पहा मेळघाट व्याघ्र प्रकल्प दिलेला आहे, पण हे उत्तर चुकीचं आहे. लक्षात ठेवा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, औंढा नागनाथ हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? जेवढे काही आपल्या भारतामध्ये ज्योतिर्लिंग आहेत पहा, एकूण ज्योतिर्लिंग किती आहेत? बारा ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी हे एक आहे पहा औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर हे येतं ऑप्शन क्रमांक चार, तर हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे औंढा नागनाथ. आणि बीड जिल्हा जो आहे यामध्ये सुद्धा एक ज्योतिर्लिंग आहे, त्याचं नाव आहे पहा परळी वैजनाथ. हे जे आहे हे बीड या जिल्ह्यामध्ये आहे, परळी वैजनाथ या ठिकाणी. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त विहिरी आढळतात? विहिरी विचारला आहे, लक्षात ठेवा, विहिरी सर्वात जास्त ज्या आहेत हे आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणजे त्यांना विहिरींचा जिल्हा देखील म्हटलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, the Film and Television Institute of India ही संस्था महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? कोणती संस्था आहे? The Film and Television Institute of India ही संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? तर ही येथे पहा ऑप्शन क्रमांक तीन पुणे या शहरामध्ये स्थित आहे. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये पूर्ण पुणे जिल्ह्याची माहिती घेतलेली आहे. म्हणजे पुणे जिल्हा विशेष तो व्हिडिओ असणार आहे. जे विद्यार्थी पुण्यामध्ये फॉर्म भरणार आहेत तर त्यांना तो व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये इम्पॉर्टंट असणारे आणि बेसिक असणारे प्रश्न कव्हर केलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक तीन पुणे. यानंतरचा प्रश्न आहे, विनोबा भावे यांचे परमधाम आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? यावरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न विचारला होता की विनोबा भावे यांनी कोणतं आश्रम स्थापन केलं, ज्याचं नाव आहे पहा परमधाम आश्रम. यावरती उलटा एक प्रश्न विचारला होता की परमधाम आश्रम हे कोणी सुरू केलं, तर ते केलं होतं विनोबा भावे यांनी. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की ते कोणत्या ठिकाणी आहे, तर ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर पवनार या ठिकाणी आहे परमधाम आश्रम, जे विनोबा भावे यांनी सुरू केलं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय की रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग आहे, ते जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे पहा पोफळी या ठिकाणी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला विभाग कोणता आहे? प्रश्न थोडासा मित्रांनो समजावून घ्या, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्रातील शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा कोण सॉरी विभाग कोणता आहे? तर तो विभाग आहे पर्याय क्रमांक तीन मराठवाडा हा आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा मागासलेला विभाग म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोकण किनारपट्टीचा दक्षिणेतील भाग मुख्यतः डॅश या प्रकारच्या खडकांनी बनलेला आहे. या ठिकाणी आपल्याला माती म्हणजे मृदा संश्लेषणावरती हा प्रश्न घेण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीचा दक्षिणेतील मुख्य भाग जो आहे तो कोणत्या प्रकारच्या खडकांनी बनलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर जांभा खडकांनी बनलेला हा भाग आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ याची स्थापना कोणत्या वर्षी केलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीसाठी टी सी एस पॅटर्नने सुद्धा विचारण्यात आला होता. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला याची स्थापना झालेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे? आपल्या राज्यातील सर्वात मोठे नदीचे खोरे कोणते आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर गोदावरी खोरे जे आहे हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठं नदी खोरं आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळून येते? पहा कोणता असा प्रदेश आहे की त्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळून येते आणि तो असणारा प्रदेश जो आहे तर तो आहे पश्चिम घाट. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे चाळीस प्रश्न जे आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलावरती विचारण्यात आले होते. या चाळीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, या प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.